नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये गोड, आंबट, चिंबट आणि थंडगार असं खावंसं वाटतं, प्यावंसं वाटतं, नाही का? आणि आता तर गुढीपाडवाही जवळ आलेला आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी काही घरांमध्ये पुरणाचा नैवेद्य केला जातो, तर काही घरांमध्ये श्रीखंडपुरीचा नैवेद्य केला जातो. तर आज आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने श्रीखंड करून घेऊया. तर त्यासाठी मी एक दही लावून घेतलं, एक कटोरा भरून दही लावलेलं आहे. अर्धा लिटरच्या वर दूध होतं, ते मी त्यात छान रात्रीच दही लावलं आहे. हे एकदम फ्रेश दही आहे. आणि आता एक आपण पांढऱ्या कापडामध्ये हे संपूर्ण दही टाकून देणार आहोत. तर श्रीखंडाची सर्वात पहिली स्टेप म्हणजे चक्का लावणे. तर ते आता आपण लावून घेऊया. तो अशा पद्धतीने करायचा असतो. एका पांढऱ्या कापडामध्ये दही लावाय दही टाकून द्यायचं. मी एका वाटक्यात कापड ठेवलं होतं आणि त्याची अशी छानशी गाठ मारून घ्यायची आहे रुमालाची. घरी केलेलं श्रीखंड अप्रतिम लागतं, खूप सुंदर लागतं आणि आपण घरी केल्यामुळे आपल्याला आनंदही होतो. खूप सुंदर असं आपण श्रीखंड करणार आहोत. त्याला म्हणतात चक्का लावणे. तर आपण याला असं बांधून ठेवायचं आहे आणि याचं हे जे पाणी निघतं हे नितरू द्यायचं आहे. मी हे अशा पद्धतीने नळाला बांधून ठेवलं आहे. बेसिंगच्या शेजारी तो फिल्टरचा टॅब होता, त्याला मी असं बांधून दिलं आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार बांधू शकता. आणि आता हे आपल्याला पूर्ण रात्रभर बांधून ठेवायचं आहे, जेणेकरून यातलं सर्व आंबट पाणी निघून जाईल. आता हा चक्का मी उतरवून घेतला आहे, जो आपण नळाला बांधून ठेवला होता तो. गाठाई सोडली, खूप छान झालेला आहे, सगळं पाणी निघून गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात, अजिबातच पाणी नाही राहिलं. आता आपल्याला याला एका वाटक्यात काढून घ्यायचं आहे. ह्या चक्क्याला आपण आता छान फेटून घेऊया. ऑलरेडी तो तो छान चिकन झाला आहे, सगळं पाणी निघून गेलं आहे. आता आपण यात पिठी साखर टाकणार आहोत. तर हे अर्धा ते पाऊण लिटर दुधाचा चक्का आहे हा. तर मी यासाठी एक, दोन आणि तीन तीन चमचे साखर मी घालणार आहे. आणि यात आपल्याला असं एक प्रीमिक्स घालायचं आहे. हे एक प्रीमिक्स आपल्याला घालायचं आहे, मिल्कशेक प्रीमिक्स मी बनवलेला आहे. याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. यात सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहे आणि यात साखर पण आहे, त्यामुळे मी याचा एक चमचा यात घालणार आहे. वेलची पण याच्यात आहे. यामुळे श्रीखंडाला आपल्याला नेहमीप्रमाणे शंभर पटीने अतिशय सुंदर अशी चव येणार आहे. हे प्रीमिक्स तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकतात, अतिशय सुंदर असं आहे. आता हे श्रीखंड छान मस्त मिक्स करून घेते. श्रीखंडाला कलर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आलेला आहे, अतिशय छान. त्यात वेलची आहे, ड्रायफ्रूट्स आहे, केशर आहे, त्यामुळे अतिशय सुंदर वासही येतो आहे. तर तुम्ही इथे बघू शकता प्रीमिक्सचा व्हिडिओ. आणि श्रीखंड तर अप्रतिम झालेला आहे. त्याचा थिकनेस तुम्ही पाहू शकता, अजिबात पातळ नाही, काही नाही. आता आपण याला डब्यात भरून घेऊया.
किती सुरेख असं झालेलं आहे, अप्रतिम. श्रीखंडाचा डब्बा आपला तयार झालेला आहे. आता या डब्यावर आपण थोडेसे केसर टाकून देऊया, म्हणजे जेवायला बसताना आपण हा डबा उघडू, कोणाला कळणारच नाही घरचं आहे की काय. थोडंसं पिस्ता टाकूयात. या प्रीमिक्समुळे अतिशय सुंदर असं हे झालेलं आहे. आणि आज तुम्ही पाहिलंच असेल, आता श्रीखंड बनवताना कुठल्याही ड्रायफ्रूट्स कट करण्याची वेळ नाही, पटापट झटपट विलायची कुटायची वेळ नको, झटपट असं श्रीखंड तयार झालेलं आहे. दिसायला अतिशय सुंदर असं दिसत आहे. त्याला आपण दोन तास फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि थंडगार झाले की छानपैकी पुरीसोबत जेवायला आपण हे सर्व करू शकतो. आणि अगदी अचूक प्रमाणे ज्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही केलं तर तुम्हाला चाकूनसुद्धा पाहण्याची गरज नाही आहे. बिना न चाकता तुम्ही देवाला नैवेद्यही करू शकता. इतकं परफेक्ट अचूक प्रमाणात आपण हे बनवलेलं आहे. या श्रीखंडात आपण हा जो एक चमचा प्रीमिक्स वापरला आहे हे इतकं हेल्दी आहे, पौष्टिक आहे, तर याचा व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. या एक चमचा श्री चमच्यामुळे हे श्रीखंड अप्रतिम असं झालेलं आहे आणि हेल्दी आणि पौष्टिक असं हे झालेलं आहे. तर आजच्या हेल्दी, पौष्टिक आणि सात्विक अशा श्रीखंडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.